गणेशाय नमः। गणेश पुराण खंड दुसरा, अवतार 40, वक्रतुंड अवतार। श्री गणेशाय नमः। शक्ती तेजेश भवतावर धरुणी दुरासदासुर दमिला जो महाक्रूर श्री गणेश्वर नमो तुझ। गुरुत्संबंध कीर्तीसी पवनकथा परियसी श्रवण कुठार दोष न गासी शोधुनी भूमीसी पाणी निश्चय पूर्वाध्याय निरूपण दुरासद वाराणसी लागून आला ते केले गमन उमर मन तेथुनी आता केदार क्षेत्राप्रती देवऋषी सगिरी प्रजापती आला तेथे विज्ञाप्ती प्रजापती लागी केली। वागी राज्ञी अमर घालिते साष्टांग नमस्कार पदभ्रष्ट झाले सुर मुनी आचारहीन झाले दुरासद भयास्तव स्नान संध्यादी क्रिया सर्व सकळ झालो खत वैभव कोण करी आम्हा कोणे दिले त्यासीवर कैसा झाला भुवनेश्वर या दुष्टाचा संहार होय तर विचार करावा जेणे सौख्य होय सकळ लोकांसी ते तुची चिंदे निश्चयसी पितामह दयाळू होसी तरी विश्वासी कृपा करी ऐसे देवऋषी वचन ऐकुनी बोले चतुरानन दुरासदवदा लागून उपाय कठीण देवऋषी गो पूर्वी तेने पदारून बहुवास करून अंबिकापती प्रसन्न केला अनंत वरदान दिदले याचा करावा निपात नाही कोणी भुवनत्रयात कदाचित देवदेव गुणातीत गुणत्रयातीत विभाग करता मी शिवनारायण उत्पत्ती स्थिती संहारण करू ज्याचे आज्ञे करून गुणेश अभिधान जयाचे त्याचे आज्ञे करून सर्वत्र वसे गगन वायुसी सर्व विरहरण योजिले न गमन तपनादे आज्ञा वाहुनी शिरी यथाकाळी उदय करी अग्नी सर्व जठरी राहुनी करी पचनादे पर्वत ठेविले निश्चळ वेला नुलंगे समुद्र जळ गुणत्रय भाग स्थळ केवळ अभिधान केवळ गुणेशायसे विश्वव्यापनी वेगळा जो न लिंपे मायामळा परिमाया योगे निर्मळा करता करता तयाला नाम झाले एरवी गुणातीत गुणेश परात्पर जगदीश शिवा जागुन विशेष भुवनत्रय निशेष असेना जो देवी जठरी अवतरला घेईल ते दैत्य संहारा करील तरी तुम्हा अमर देवी सत्वर प्रसन्न करा जो भववल्लभा शर्वाणी तेजद्भय जगद्योनी संभवेल दुरासदमनी समर्थ सदनी तोची कसे त्या वीण अनिकापासून दुरासदासी नाही मरण शंकरवर त्याला गुण ऐशा परिजान गायती ऐसे कंजोद्भव वचन ऐकोनी देवमुनिजन करता भवकांतास्तवन भवानी भक्त व जनवत्सळे जे मग म्हणते परत्परे जगत्कारण विश्वांबरे विचित्र व्यक्ती विश्वाकारे अचिंत्य रूप सुंदरानंद आशेष त्रिदशवंद्य त्रिगुणस्वामिनी आद्य आधारभूते शुद्धे प्रतिपाद्य चराचर रूप विशद आदिशक्ती त्रैलोक्य सारा गुणत्रिगानुतीत आदिभूत जगजीवना त्रेनातुरवंदना विष्णुमोहनावर प्रदांतो नमो भक्तार्थिहंत्री त्रिपुरासुर सकलार्थ ज्ञात्री नमो त्रैलोक्यकर्ते अखिलार्थ गोत्री अंबातू ऐसे देवर्षी स्तवन ऐकुनी झाली प्रसन्न म्हणे तुमच्या स्तोत्रे करून मी सुखसंपन्न झाले तरी वांछित जे मानसी ते मागा तुम्ही मजपासी देईन सकळ कामासी मनोभिलासी वराते ऐकून देवी वचन देव वृत्तांत निवेदन करते कुत्स दुरासदगमन होता समाधान गामुचे। मग देवी म्हणे अमरासी तुम्ही स्तवा गणेश्वरासी जो शास्ता चराचरासी शुभाशुभासी करी खरी ज्याचे प्रसन्न चित्ते करुणा सिद्धी वळगते अंगवन षडगुणैश्वर्य संपन्न अव्याप्त पूर्ण कामजो जो सर्व जगाचा पिता चराचरी ज्याची सत्ता भक्ती करून येते आनंदा श्री अच्युता स्तवावे। ऐसी देवी वचन ऐकून देव ऋषी स्तवन मंदी हे विघ्नहरण तुझ नमन दयाळुवा तू सर्व जगाचे कारण पाळून करशी संहरण ईश्वर तू सर्व व्यापून वेगळा जीवन जगाचा सर्व शक्ती तुझ्या अंगी पूर्ण काम तू जगी वैदो न कळे तुझी मागी नेने भोगी पर पारकधी दिनानुकंपी सर्वज्ञ करुणानिधी ज्ञानघन स्वैत्सावतार धनुन भक्तपालन करसी सदा गुणातीत गुणक्षोभकर एकदंत द्विदंत त्रिनेत्र दर्शोर्दंड बहुकर प्रणवाकार रूप तुझे सोहम भुंडा दंड सरळ विघ्नान्यासी तू अनळ पापढगासी तू अनिळ भक्त केवळ सुरदम सृष्टी स्थित्यंगरकारक अनादिमध्य निधनी एक भूतादि भूतवर्धन विनायक त्रैलोक्येश जगदात्मा अमरपदी स्थापिसी तय दुष्ट दानो मर्दिसी नरक कुंजर वेश धरिसी शुभकर्णासी बृहुद्भाळ सहस्त्रमणिभूषणा काय वर्ण तुझ्या गुणा पृथ्वीचे पत्र पुरेना करता लेखन ऐसा तू सर्व सिद्धीचे भांडार तो देवी विश्वंभर स्तविला तव शरीर वाणी तेव्हा सुंदर ऐकले तुम्ही मानसिक ज्वर टाकून सदा आनंदघन मी दुरा सदा ते दमीन भारुत्रीन धरेचा देव म्हणती जगदीश्वरी ना भवानी ऐकली श्रोत्री परियामचे दुःख परिहारी ऐसा नेत्रीन देखो ऐकोन निर्जरवाणी देवी संतप्त झाली मनी क्रोधे मुखातुनी ज्वाळा अग्नी निघती निश्वास निघती ज्वाळामाय नेत्राद्वारे अग्नी समुदाय निघाले ब्रह्मांड जळोपाखे तेजोमय रोदसी समुद्र भरते चढे ते वेळ जळ जावे चौकडे तेवी देवी हृदयचे वाढे तेज अंतर्बाह्य उदंड व्यापोनी तेने देवर्षी नारायण प्रत्याघात झाले पूर्ण पडिले मूर्छा येऊन मूर्ती अवलोकन न करवे देखुनी तयांची अवस्था कृपा उपजली भगवंता ज्ञानचक्षु देवनी समस्ता मने आता मज पहा। मग विनायक महामूर्ती दशहस्तावलोकती अनंत सूर्याची दीप्ती तमसमस्ते हरतीजे। मग विनायक महामूर्ती मुकुट शिरी रत्नखचित जैसा माध्यान्ह भास्वत कुंडले करणी झळाळीत ताडित प्रभा तडित प्रभा दिसत तैशापरी शुभ्रवर्ण एकदशन दिव्यांबर परिधान दशायुध दैदिप्यमान सुंदर चर्चन सर्वांगे कस्तुरी टिलक भाळे महोत्पाळ माळा हृदय कमळे नवरत्नाचे कंठनाळे दीप्ती आगळी मिरवित प्रलय काळीचे अग्नी विश्वसंहारा लागुनी मिळते जैसे एकस्थानी तेजननी तैसे दिसे। मग प्रार्थिते झाले निर्जर देवानंद घन तो ईश्वर योगी गम्य परात्पर अप्रतर्क्य देखिलासी सुस्वराट अव्यय निराभास निरामय स्वप्रकाश जगन्मय निर्विकल्प होय अजरामर तो अव्यक्त जगदाधार ब्रह्मरूप अखिलार्थकर पुराण पुरुष गोचर वाचा मना समग्र लागुनी ज्ञानमूर्ती तुझ देखून धन्य झालो अमरगण आनंदे करते नर्तन तव मुनिजनस्तविते झाले. तो निर्गुण निराकार अव्यक्त सर्वाहुन पर सच्चिदानंद शरीर अजिनेत्र कल्लार देखिलासी ध्यानगम्य चिदाभास जगत्कारण विश्वेश विनायक रूप देखिलास साकारा साजी नयनी पार्वती म्हणे मम सदनी अवतरलासी जगद्योनी तरी अनेक दैत्य मर्दनी भारत्वीन उत्रीन जनी अवनीचा मग पोजनी सिंहवाहन अर्चिले देवा लागून वक्रतुंड अभिधान ठेविले अर्थ साधन करती जे दुरा सदा सदे दमुन अमरी स्वपदी स्थापुन नित्य निरंजन निर्गुण तो सगुण दासासी. श्री गणेश पुराणे उत्तरखंडे वक्रतुंड वरान्नो नाम चत्वारिंशतिमध्याय गूढः।